माघी गणेश जयंती का साजरी केली जातात? गणपती सांगा अठरा तारखेपासून परीक्षा पास होय.
सर्वांच्या कृपाआशीर्वादाने, सर्वांच्या सहकार्याने
आता माझ्याकडे बघतो बघा, नाही बघू. काय म्हणतास माऊली? तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत असा. तर आज आपण जाणार असो आमच्या kanedi बाजारपेठेमध्ये, कारण माघी गणेश जयंती हा सगळ्या तुमका सगळ्यांना माहितीच असतात आणि गणपती बाप्पा विराजमान झालेले असत. सो बाप्पांचं दर्शन घेऊया आणि ह्यो व्लॉग असा माघी गणेश जयंतीचो. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. ओके. आज आपल्यासोबत राहुलचा भाऊ हितेश हा आणि जरा लाजता तो, तर तो आणि मी दोघे जातलो आणि राहुल पुढे गेलो. चल तर मित्रांनो, फायनली आपण कनेडीमध्ये, kanedi बाजारपेठेमध्ये, आणि ही आमची kanedi बाजारपेठ इकडे आणि खाली पण असं.
इथल्या
आणि इकडे आपले विराजमान झालेत गणपती बाप्पा. आणि गर्दी बघा किती आती आतमध्ये, तिकडे गर्दी असतली कारण तिकडे आता जेवणा जेवणाची व्यवस्था असा ना.
गणपतीची आता किती किंमत जरी वाढली तरी
इकडे बघा रस्त्यावर सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे आणि ही वाटतं ऑइल पेंटने काढलेली आहे, भारी वाटतं. रस्त्याच्या दोन्ही बाजूने रांगोळी असा. इकडे हे कार्यक्रम असत जे दोन तीन दिवस, सव्वीस सत्तावीस एक तारीखला आणि उद्या. गर्दी बघा किती आहे. ही इकडे लाईन असा, इथे पण लाईन असा. गणपती बाप्पा मोरया. बघा किती मूर्ती सुंदर हा. आणि ही मूर्ती ना आपल्या सरांकडनं आणतात, गुरव सरांकडनं. डेकोरेशन बघा, हे सगळा असा हे एका विचारामुळे, छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. आणि ते नसते तर ह्या सगळं आपल्या काय कायच भोग नाही भेटला असता. जय शिवराय. पाया पडून घेते. गणपतीचा डायमंड वर्क केलेला असा ना, किती भारी असा बघा. तिकडे ना दोन झुंबर लावलेले आहेत कानाक, त्याच्यामुळे भारी वाटतं.
सर्वांनी हॅलो,
आणि इथे पूर्ण पोटाकडे वगैरे ती माळ वगैरे बघा, खूप भारी वाटतं.
आता काहीच वेळात मी आपल्या भागातील अतिशय सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्यांचं भजनामध्ये नाव घेतलं जातं असे नामांकित असे बुवा सर्वांच्या कृपाआशीर्वादाने, सर्वांच्या सहकार्याने अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये गेले तीन दिवस वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळ्या या ठिकाणी धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन केलं जातं.
गणपती सांगा अठरा तारखेपासून परीक्षा पास होय. अठरा तारखेपासून हा.
आणि या मागे कोण असेल तर सन्माननीय संजयजी सावंत, संजना सावंत आणि या प्रभागातील भिरवंडे पंचक्रोशीतील, अडकुल पंचक्रोशीतील या आपल्या सर्व भागातील त्यांचे सर्व सहकारी आणि या सर्वांच्या वतीने आपला हा.
गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो आपला पाया तर पडान झाला आणि मोदक पण खाऊन झालो. तर इकडे देखाव असा तुम्ही तुमका दाखवतोय आणि त्या देखावामध्ये बरेच मूर्ती असत ते पण तुमका दाखवतोय. चला तर मित्रांनो हे सगळे देखावे असत आणि या देखाव्यामध्ये बघा शंकर पार्वतीमध्येच गणपती, शंकराचो ना ह्यो हात हलता आशीर्वाद देतात तो, आणि ह्यो पार्वती मातेचो पण, आणि इथे गणपती बाप्पा. इकडे शंकराची मान हलता आणि त्रिशूळ पण फिरता बघा किती भारी वाटता. इथे ही शंकराची पिंड असा आणि इथे एक माणूस उभा. इकडे यमदेव दाखवलेलो असा आणि या रेड्याचो रेड्याची मान हलता आणि शेपूट पण हलता बघा. आता माझ्याकडे बघतो बघा, नाही बघू. मित्रांनो इकडे सगळे जेवणाची सोय असा आणि हे काका जेवण बनवतात. काका नाव काय तुमचा? माने. हां हां बाने. ठीक आहे. कुर्मा बनवतास? बनवा बनवा. इकडे बघा इकडे पंक्ती बसल्यात. इकडे रव, इकडे भात डाळ भाजी. तिथलं जेवलं बस मग. आपलं सबस्क्रायबर हा पार्थ आणि सगळे व्हिडिओ बघता ना. आणि चष्मा कधी लागलो? होय ना, अभ्यास करतो ना चल. तर मित्रांनो माका आणि हितेशला जोक तर बसाचा पण पान काही नाही. हा दिवेश, जेवणा डाळ भात मोदका जिलेबिया. ही आमच्या kanedi हायस्कूलची मुला. ह्यो ड्रेस असो, ड्रेस कोड त्यांचो असो असा. बघ खंय पाना काय. हो आता आमका पण जेवण वाटतं आणि शिरो वाढल्यानी. आणि आता आपण पाच मिनिटात जेवणार असो होय ना. इथल्या जेवण भारी असता पहिला. हो पोलीस पाटील जेव केव्हा. तर मित्रांनो जेवण तर एकदम भारी होता. आम्ही आता जेवलो आणि पायनॅपल शिरो जो होतो तो तर एकदम जबरदस्त होतो. म्हणजे त्याका फाईव्ह स्टारमध्ये पण असं काही भेटायचो नाही. आणि या सगळ्या व्यवस्थापकांका सलाम असा की त्यांनी आता एवढी जेवणाची व्यवस्था आणि सगळं नियोजन असा, सो भारी आहे सगळा. तर मित्रांनो आपलं जेवण वगैरे झाला आणि आपण इकडे गेलो आणि इकडे आता भजन होणार असा. आणि इकडे आता सुप्रसिद्ध बुवा अमेय आर्डेकर यांचा भजन हा. आवाज खूप भारी आहे तुमचा. तर मित्रांनो मगाशी तुमका थोडंसं बॅनर मी दाखवलंयच. तर आज रात्री म्हणजे आज एक तारीख आहे आणि आज रात्री नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराजांवर नाटक आहे. हे बघा मराठी पाऊल पडते पुढे. मी पण येतलंय आणि तुम्ही पण येवा.
हॅलो.
तर मित्रांनो, आताच आम्ही घरी येलो. जो आपल्यासोबत पोरगो होतो इथेच, त्याका घरी सोडले. त्याचा घर इकडे असा आणि माझा घर इकडे पुढे असा. अ, जेवण वगैरे खूप भारी होता आणि कार्यक्रम पण खूप भारी झालो. तर मित्रांनो, माका तुमका एक गोष्ट सांगूची असा की माघी गणेश जयंतीचं महत्त्व काय, म्हणजे माघी गणेश जयंती का साजरी केली जाता, ह्याच्या मागे खूप मोठी कथा असा. अ, जशी भाद्रपद चतुर्थीची एक वेगळी कथा असा, तशी माघी गणेश जयंतीची सुद्धा वेगळी कथा असा. आता माघी गणेश जयंतीची कथा काय, तर तेव्हाच्या काळामध्ये दोन राक्षस होते, एक नरांतक आणि देवांतक. तर त्यांनी काय केल्याने शंकराची आराधना केल्याने आणि त्या शंकराकडून एक वरदान घेतल्याने की आमका कोण मारू शकत नाही, असा काहीतरी त्या वरदान होता. आणि त्या वरदान घेतल्याने आणि त्या वरदानाचा त्यांनी चुकीचा उपयोग केल्याने, म्हणजे तीनही लोकांनी लोकांमध्ये त्यांनी एवढं उच्छात मांडल्याने, त्रास वगैरे दिल्याने, असं असं म्हणजे खूप वाईट गोष्ट वाईट गोष्टी केल्याने आणि ते कोणाकच ऐकत नव्हते. अ, ह्या जेव्हा अदिती मातेक कळला तेव्हा त्यांनी गणपती बाप्पाची आराधना केल्याने, गणपती बाप्पाची अ, प्रार्थना केल्याने आणि गणपती बाप्पाक अ, प्रसन्न केल्याने आणि गणपती बाप्पाकडनं एक वरदान मागितल्याने की तुम्ही माझ्या पोटी जन्म घ्या आणि ह्या दोन्ही राक्षसांचा वध करा. आणि तेव्हा गणपती बाप्पांनी अ, अदिती मातेच्या पोटी जन्म घेतल्याने आणि त्या दिवसाक आपण माघी गणेश जयंती म्हणतो आणि अ, म्हणजे अ, ग गणपती बाप्पाचा जन्मोत्सव म्हणतो, म्हणजे गणपती बाप्पाचा हॅपी बर्थडे म्हणतो. तर अ, नंतर मग गणपती बाप्पांनी जन्म घेतल्याने आणि त्या दोन्ही राक्षसांचं वध केल्याने. तर ही तुमका माहिती माहीत होती की नाही नक्कीच कमेंट करून सांगा आणि आजचा व्हिडिओ कसं वाटलो ते पण कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडलो तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नका. बाय.